नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपण देवाची पूजा सकाळी करत असतो त्यावेळेस आरती म्हणावी का, त्याचबरोबर अगरबत्ती किती लावायची आहे आरती करत असताना आणि आरती करताना किती वेळा आपल्याला देवाला ओवाळायचं आहे. कदाचित हा जो नियम आहे हा तुम्हाला माहिती नसेल. घरातील देवपूजा आपण रोज करत असतो, पण सर्वात अगोदर आंघोळ केल्यानंतर तुळशीला जल अर्पण करत असतो आणि त्यानंतर हळदीचे लेपन करत असतो. त्यानंतर दिवा आपल्याला घरातील लावत असतो सर्वात प्रथम आणि देवाची पूजा आपण करत असतो. पूजा करत असताना बरेच लोक देवाला हळदी कुंकू फुले इत्यादी अर्पण करत असतात. त्यासोबतच आपण अगरबत्ती लावून आरती देखील करत असतो. आरती नेहमी पूजा झाल्यानंतर केली जाते, जेणेकरून पूजेमध्ये काही चूक झाली नसेल देव त्यांना क्षमा करू शकेल. आरती केल्याशिवाय पूजा कोणतीही सफल म्हटली जात नाही. त्यामुळे शास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की आरतीची संबंधित काही नियमसुद्धा आहेत. सर्वात प्रथम पूजा करत असताना अगरबत्ती किंवा लावाव्यात किंवा आरती कशी करावी. आपल्या शास्त्रामध्ये आरती करत असताना अगरबत्ती, कापूर किंवा वात किंवा याकडे लक्ष तुम्ही द्यायला हवे. शास्त्रानुसार जे काही धूप आहे किंवा अगरबत्ती आहे देवाची आरती करताना तेव्हा त्यांची संख्या ही नेहमी विषम संख्यात असायला हवी. तीन, पाच, सात व नऊ प्रमाणे जर तुम्ही धूप लावत असाल तर ती संख्या विषम ठेवावी. आरती करत असताना ताट किती वेळा ओवाळावे. शास्त्रामध्ये देवाची आरती करण्याबाबत अशी काही माहिती सांगितलेली आहे की सर्वात प्रथम देवाच्या चरणी चार वेळा आरती ओवाळावी, नाभीमध्ये दोनदा आणि तोंडासमोर एकदा आरतीचं ताट जे आहे ते ओवाळायचं आहे व त्यानंतर डोक्यापासून तर पायापर्यंत सात वेळा आरती करावी, म्हणजे एकूण चौदा वेळा आरती तुम्हाला करायची आहे. आरती करताना दिव्याला अतिशय महत्त्व आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. तुपाच्या दिव्याने आरती करणाऱ्याला स्वर्गलोकात स्थान मिळत असते असं भगवान विष्णूंनी आपल्या हिंदू शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. कापूर लावून आरती करणाऱ्याला अनंतात प्रवेश मिळत असतो आणि जो व्यक्ती पूजेनंतर आरती केलेल्या ताटाचं दर्शन करत असतो त्याला परमपदाची प्राप्ती होत असते. ही नेहमी तुमच्या लक्षात असू द्यावे. आरती करत असताना दिवा कधीही थेट जमिनीवर ठेवू नका, याची विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तर पहा, आरती करण्यापूर्वी आणि नंतर तुम्हाला दिवा जो आहे तो ताटामध्ये खाली ठेवावा आणि नंतर तो उचलावा. दिवा लावण्यापूर्वी हात स्वच्छ धुवावे आणि हातपाय स्वच्छ धुवूनच पूजेला बसावे.
देवाजवळ देवाच्या उजव्या साईडला देवाचा दिवा लावावा, देवाच्या डाव्या साईडला हा तेलाचा दिवा लावावा. यामुळे तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येत असते आणि माता लक्ष्मीची कोणतीही पूजा असो किंवा तुम्ही उपाय कोणते करत असाल तर त्यावेळेस तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण होण्याकरिता तुम्हाला तुपाचा दिवा जो आहे तो आवर्जून लावायचा आहे, ज्यामुळे तुमची इच्छा जी आहे ती लवकर पूर्ण होत असते असं वास्तुशास्त्रात म्हटलेलं आहे. आणि हे अनुभव जो आहे तो मी बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी घेतलेला आहे. तर तुम्ही या दिवशी ज्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करायची आहे त्या दिवशी तुम्हाला एक तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. त्याखाली जे खडे मीठ आहे तर ते तुम्हाला दिव्याखाली ठेवायचे आहे. स्वस्तिक काढायचा आहे प्लेटवर आणि त्यानंतर त्यावर तुम्हाला मीठ टाकायचं आहे, त्यावर दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर पहा, असा हा दिवा प्रज्वलित केल्यामुळे आपली जी काही नोकरी असेल किंवा व्यवसाय असेल, त्याचबरोबर मुलाच्या शिक्षणामध्ये प्रगती व्हायची असेल किंवा लग्नकार्य घरामध्ये चांगल्या ठिकाणी मुला मुलीचे तुम्हाला ठरवायचे असेल तर असा हा उपाय तुम्ही लक्ष्मी देवीची पूजा करत असताना किंवा शुक्रवारच्या दिवशी किंवा गुरुवारच्या दिवशी अशी ही पूजा जर तुम्ही केली तर तुमची इच्छा जी आहे ती लवकर पूर्ण होत असते. असा एक उपाय तुम्ही आवर्जून पौर्णिमेच्या दिवशी करावा किंवा गुरुवारच्या दिवशी किंवा शुक्रवारच्या दिवशी जेव्हा माता लक्ष्मीची पूजा केली जाते, ज्या तिथीला पूजा केली जाते त्या तिथीला श्री हरिविष्णू यांची आरती म्हणावी, माता लक्ष्मीची आरती म्हणावी, त्याचबरोबर आपली जी कुलदेवी आहे त्यांची आरती म्हणावी, स्वामींची आरती तुम्हाला म्हणायची आहे आणि त्याचबरोबर गणपती बाप्पाची सर्वात प्रथम तुम्हाला आरती म्हणायची आहे. अशा पद्धतीने जर माता लक्ष्मीची तिथी येते त्या तिथीला तुम्ही जर आरती जर म्हटली तर तुमची सर्व मनोकामना पूर्ण होत असतात. लाकडी देवघरामध्ये कधीही धूळ व माती किंवा वाळवी लागू देऊ नका. तुमच्या घरातील हा जो देवघर आहे तो नेहमी स्वच्छ ठेवावा. त्यावरील जी धूळ आहे ती नेहमी स्वच्छ करावी. घरातील जो देवघरा आहे हा नेहमी स्वच्छ ठेवावा लागतो किंवा वाळवी नसावी. यामुळे तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा संचारत असते. लाकडी देवघरा जो आहे त्यावर कधीही धूळ किंवा वाळवी लागू देऊ नका. हा यामुळे तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येऊ लागेल आणि घरामध्ये दुःख संकट यायला लागेल. त्यामुळे तुटलेला किंवा चीर पडलेला जो देवघरा आहे तो लगेचच बदलावा आणि नवीन तुम्ही घरामध्ये देवघर मांडावा. अशा पद्धतीने वास्तुशास्त्राप्रमाणे अगरबत्ती लावताना तुम्ही वास्तुशास्त्राप्रमाणे अशा पद्धतीने लावावी आणि देवाला ओवाळत असताना अशाच पद्धतीने तुम्ही शास्त्रशुद्ध पद्धतीने ओवाळावे, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहील आणि माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये अखंड स्वरूपात राहील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.